सरकारी नोकरीचं स्वप्न बघणाऱ्या लाखो उमेदवारांसाठी सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय खूप महत्त्वाचा आहे. एक असा निर्णय जो परीक्षेच्या तयारीच्या प्रत्येक टप्प्यावर परिणाम करू शकतो. चला, आज आपण तोच निर्णय सोप्या भाषेत समजून घेऊया. हां, तोच प्रश्न आहे जो वर्षानुवर्षे तयारी करणाऱ्या जवळपास प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच, की राखीव प्रवर्गातील उमेदवार खुल्या प्रवर्गातील जागेसाठी पात्र ठरू शकतो का? बरं, ह्या प्रश्नावर आणि याबद्दलच्या गोंधळावर आता सर्वोच्च न्यायालयाने एक अगदी स्पष्ट आणि थेट उत्तर दिलेलं आहे. म्हणजे आता यात कुठलाही संभ्रम शिल्लक राहिलेला नाहीये. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. सर्वोच्च न्यायालयाचा हा महत्त्वाचा निकाल नेमका आहे तरी काय आणि तो काय सांगतो? बघा हा, नियम अगदी सोपा आणि सरळ आहे. सर्वोच्च न्यायालय म्हणतं की जर एखाद्या उमेदवाराने निवड प्रक्रियेच्या कोणत्याही, अगदी कोणत्याही टप्प्यावर आरक्षणाचा लाभ घेतला, तर त्याला नंतर खुल्या प्रवर्गातील जागेवर दावा करता येणार नाही. झालं. या एका वाक्याने अनेक वर्षांपासूनचा गोंधळ संपवला आहे. आता हा नियम कागदावर तर सोपा वाटतो, बरोबर? पण प्रत्यक्ष परीक्षेच्या प्रक्रियेत याचा अर्थ काय होतो? चला, हे एका उमेदवाराच्या प्रवासातूनच समजून घेऊया. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सरकारी नोकरीची परीक्षा म्हणजे अनेक टप्प्यांची एक मोठी शर्यत असते. अर्ज भरण्यापासून ते पूर्वपरीक्षा, मग मुख्य परीक्षा आणि शेवटी मुलाखत. पण खरा निर्णय किंवा खरी निवड ही अगदी सुरुवातीलाच करावी लागते. आणि इथेच, म्हणजे परीक्षेच्या अगदी पहिल्याच वळणावर उमेदवारासमोर दोन मार्ग उभे राहतात. एक आहे खुल्या प्रवर्गाचा मार्ग, जिथे तुम्हाला जास्त कट ऑफ पार करावा लागतो, आणि दुसरा आहे राखीव प्रवर्गाचा मार्ग, जिथे कट ऑफ कमी असतो. आता इथे एक साधा प्रश्न विचारूया. समजा एखाद्या उमेदवाराला खुल्या गटाच्या कट ऑफपेक्षा कमी गुण मिळाले, पण त्याच्या राखीव गटाचा कट ऑफपेक्षा जास्त गुण मिळाले, तर त्याने नेमका कोणता मार्ग निवडला असं म्हणायचं? ह्याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे. त्याने राखीव मार्गाचा वापर केला आणि याचा परिणाम, त्याचा मार्ग कायमचा लॉक झाला. एकदा का आरक्षणाच्या सवलतीचा आधार घेतला की संपूर्ण निवड प्रक्रियेसाठी त्याच राखीव मार्गावरच राहावं लागतं. आणि हा मुद्दा नीट समजून घ्या, म्हणजे जरी त्या उमेदवाराने पुढे जाऊन मुख्य परीक्षेत आणि मुलाखतीत सर्वोत्तम कामगिरी केली, अगदी पहिला क्रमांक जरी मिळवला, तरीही त्याची निवड फक्त आणि फक्त राखीव प्रवर्गाच्या जागेसाठीच विचारात घेतली जाईल. अंतिम गुणवत्तेने आधी निवडलेला मार्ग बदलता येत नाही. ठीक आहे, मार्ग लॉक होतो हे तर कळलं, पण मग हा आरक्षणाचा लाभ म्हणजे नेमकं काय काय? कोणत्या गोष्टी केल्या की तुमचा मार्ग निश्चित होतो? सर्वोच्च न्यायालयाने इथे दोन गोष्टी अगदी स्पष्ट केल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे वयोमर्यादेतील सवलत आणि दुसरी पूर्व किंवा मुख्य परीक्षेचा टप्पा पार करण्यासाठी कमी कट ऑफ गुणांचा वापर करणं.
या दोनपैकी कोणतीही एक गोष्ट केली की तुम्ही आरक्षणाचा लाभ घेतला असं मानलं जातं. चला, हे वयोमर्यादेच्या नियमावरून समजून घेऊया. समजा खुल्या प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष आहे, पण एक उमेदवार एकोणचाळीस वर्षांचा आहे आणि त्याला राखीव प्रवर्गामुळे अर्ज करता येतोय, तर या क्षणी तो खुल्या जागेसाठी स्पर्धा करू शकेल का? नाही. का? कारण त्याने अर्ज भरतानाच वयाच्या सवलतीचा म्हणजेच आरक्षणाचा लाभ घेतला आहे. पण थांबा, इथे एक चांगली बातमी आहे जी लक्षात ठेवायला हवी. परीक्षेसाठी कमी अर्जशुल्क भरणं हा लाभ मानला जात नाही. त्यामुळे शुल्कातील सवलतीमुळे तुमच्या मार्गावर किंवा अंतिम निवडीवर कोणताही परिणाम होत नाही. तर ह्या सगळ्या चर्चेचा सार काय? एक उमेदवार म्हणून आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे जी लक्षात ठेवायची? या नियमाला मायग्रेशन रूल असंही म्हटलं जातं. आता याचा सोप्या भाषेत अर्थ काय? तर राखीव प्रवर्गातील उमेदवार खुल्या प्रवर्गाच्या जागेवर तेव्हाच जाऊ शकतो जेव्हा तो परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावर, अगदी अर्ज करण्यापासून ते अंतिम निवडीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर खुल्या प्रवर्गाच्याच निकषांवर पात्र ठरतो, कोणतीही सवलत न घेता. तर आता हा नियम इतक्या स्पष्टपणे समजल्यानंतर स्वतःच्या परीक्षेच्या रणनीतीवर याचा कसा परिणाम होईल याचा विचार आता प्रत्येकाने करायलाच हवा.